एक लेकरू झालं तरी मॅच्युरिटी न येणं म्हणजे किती वेडेपणा. न हॅलो, मी नमिता. आज सकाळची सुरुवात आमची शेगडीला रिपेअरिंग करण्यापासूनच झाली, कारण एक साईडची शेगडी चालतच नव्हती. एकाच साईडवर केस सगळा स्वयंपाक करावा लागायचा, त्याच्यामुळं स्वयंपाकाला उशीरही व्हायचा आणि कामं पटपट होत नव्हती एकावरच सगळं म्हटल्यानंतर. म्हणून मग शेगडी रिपेअरिंग करून घेतली. बिचाऱ्याला ते पण रिपेअर होत नव्हती. मला वाटतं त्याचा अभ्यास कमी पडला असावा. मग मी लगेचच चेक पण करून बघितली आणि स्वयंपाकाला लागले. आज उशीर झाला तेवढ्या वेळामध्ये मी बाकीची सगळी कामं करून घेतली आणि स्वयंपाक फक्त एक मागं ठेवला होता. मग भाकरी मस्त डाळ कांदा बनवला होता. स्वयंपाक तर पटकन आवरून घेतला आणि दुपारून म्हटलं आता काय राहिले ती शिल्लक कामं करायची. घरात आवरायला म्हणजे नवरोबाची मी कपड्याचा ढिगारा धुवून ठेवला होता आणि त्याच्या घड्या घालायचं म्हटलं की मला जीवावरच येतं. मग त्याच्या घड्या घातल्या आणि संध्याकाळी फ्रेश झाले, सगळी कामं आवरून घेतली इव्हिनिंगची. आणि नंतर चिकूच्या झाडाला एवढे सारे चिकू लागलेत, पण एखादा दुसराच पिकतो, म्हणून मी बघते आणखीन कुठले पिकले आहेत का, पण नव्हते. मग नंतर नवरोबानी ऊस ऊस आणला होता जाऊन पाच वाजता आणि तो तसाच ठेवून गेला. म्हणलं आत्ता नाही खायचा. नंतर ब आज बाजार होता मंगळवार, त्याच्यामुळं बाजार आणलेला आईने मी व्यवस्थित काढून ठेवला. त्यातल्या भाज्या साईडला व्यवस्थित काढल्या आणि फळभाज्या ज्या की आणलेल्या होत्या, टोमॅटो, कांदे, बटाटे, अद्रक, ती पण वेगळ्या एका साईडला ठेवली. आणि त्या एका कॅपचा खूपच ट्रेंड चालू आहे, मला ती तर नाही भेटली, म्हणून मी हीच टोपी घालून मी ट्रेंडचा उद्घाटन केलं.